होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आज या आलमे गावामध्ये ग्रामस्थांनी आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी छोटीशी सभा एक ठेवली, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देते. या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे आदरणीय माजी आमदार साहेब अतुल शेठ आमले साहेब, त्याचप्रमाणे सॉरी दादा, काय झालंय माहितीये का, हे आमले आमले खूप दिवस झाले आता, त्याच्यामुळे तुम्ही लक्षातच नाही. आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेटजी आमले साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय तांबे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय भोईर साहेब, त्याचप्रमाणे या परिसरातले सर्व सरपंच, उपसरपंच, आमच्या गावचे, थोडक्यात आमच्या मांडव्या गावचे जावई आणि या ठिकाणी गोविंदजी साबळे असतील सरपंच, असे सर्वच, इथे चुकून कोणाचं नाव राहत असेल तर माफ करा. आणि उपस्थित माझ्या माता भगिनींना प्रथमतः सर्वांना मी धन्यवाद देते. अगदी थोडक्यात बोलायचं म्हटलं तर राष्ट्रवादी पक्षाची जी निष्ठा आहे त्या निष्ठेचं व्रत मला माझ्या माहेरावरून सेवेत मिळाले, थोडक्यात ओवाळणीत भेटलेले. कारण हा राष्ट्रवादी पक्षाची सेवा हा वसा माझ्या माहेरातून माझ्या रक्तात आलेला आहे. दुसरी गोष्ट, माझे पती आदरणीय तुकाराम दाभाडे हे 25 वर्षे सीमेवरती सेनेत कार्यरत असताना हा देशसेवेचा वसा त्यांच्याकडून माझ्यात आला. माझ्या नवऱ्याने जर देशाची सेवा केली असेल तर मी समाजाची का करू नये असं वाटलं आणि या सेवेचं व्रत मी स्वीकारलं. असो अधिक काही बोलणार नाही, परंतु या ठिकाणी अगदी तुम्हाला सर्वांना शब्द देते की मी उमेदवार म्हणून नाही तर तुमचा सेवक म्हणून या ठिकाणी मी उभी आहे. मला सेवेची संधी द्या, तुम्ही सर्वजण माझी ताकद बना, अगदी तुमच्यासाठी जीवाचं रान करील. आणि आदरणीय अंकुश आमले साहेब असतील किंवा आदरणीय आमदार साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कामांची विकास कामांमध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. अगदी त्यांच्या मार्गदर्शनाचं मी पालन करील. अधिक काही न बोलता रजा घेते. जय हिंद, जय शिवराय.